राम राम मंडळी, तर मग तुमचं स्वागत आहे आजच्या ह्या मोटिवेशन चॅनलमध्ये. मी विनायक वाघ. माझ्या बापाचं नाव आहे सदाशिव नामदेव वाघ, आईचं नाव आहे वंदना सदाशिव वाघ. मित्रांनो, <clears throat> आई बाबासाठी आपण काय केलं पाहिजे आणि त्यांना आपल्यासाठी काय केलं पाहिजे? मित्रांनो, हा प्रश्न कधीच नाही विचारायला पाहिजे की मग आपल्यासाठी तुम्ही काय केलं आहे बा. <clears throat> हा प्रश्न आपल्यासाठी नाही मित्रांनो, पण त्यांच्यासाठी खूप दुःखाचा असू शकतो. खूप काही मुलं असतात की आपल्या आईबाबाकडून खूप अपेक्षा ठेवतात, मला हे, मला ते, मला ते पाहिजे म्हणून. पण मित्रांनो, मी काय म्हणतो, आपल्या स्वतःकडून आपण काय करू शकतो ते महत्त्वाचं आहे. कारण की ही <clears throat> दुनिया आहे ना मित्रांनो, ही दुनिया आता इतकी बिघडलेली आहे की स्वतः जर माणसानं काही जर करून नाही दाखवलं, तुम्हाला <clears throat> सांगायचं जर झालं, मेहनत जर केली तुम्ही, एखादा कोर्स गिर्स केला आणि चांगलं जर का तुम्ही शिकलं काहीतरी, मायबापाचं नाव रोशन जर केलं ना तुम्ही, रोशन करायचा अर्थ आहे की मायला आणि बापाला आपल्यावर गर्व झाला पाहिजे की आपल्यासाठी नाही, पण त्यांना कधीच आपल्याला काहीच असं त्यांना कधीच वाटत नसतं की माझा जो मुलगा आहे तो कधी कमी राहावं. म्हणजे मला सांगायचा अर्थ हेच आहे की समजा आता माझा जो मुलगा आहे, मी सांगतो, माझा जो मुलगा आहे तो जर कामयाब झाला तर मी असं म्हणेन का की <clears throat> माझ्यामुळं तो कामयाब झाला, मी त्याला मदत केली म्हणून कामयाब. मायबापा असे कधीच नाही म्हणत की माझ्यामुळं तो कामयाब झाला, पण आपण असं म्हणू शकतो की माझ्यामुळं माझ्या मायबापाला सुख भेटलं, माझ्या मायबापाला माझ्यामुळं सुख भेटलं आणि माझ्यामुळं मायबापाला म्या चार चाकाच्या गाडीत बसवलं, त्यांचं जे स्वप्न होतं मी जे पूर्ण केलं. मित्रांनो, परिस्थिती अशी होती पहिली की दोन टायमाची जर आपल्याला जेवण करायचं असेल तर खूप मेहनत करायला लागायची आणि त्या मेहनतीत आपलं जे रोजचं जे काम होतं मित्रांनो, <clears throat> जे काम करून आपल्याला शिकवणं खूप त्यांना जड वाटायचं दोघा मायबापाला. आपलं शिक्षण पुन्हा पहिल्याने इतक्या सुविधा नव्हत्या. आता जर का विचारलं ना मित्रांनो मुलाला की 10वी झाल्यावर तुम्हाला काय करा, इतकी सुविधा आणि एवढा पैसा असूनही मुलाला फक्त एकच गोष्ट हवी आहे, मज्जा. कशालाच पाहिजे तो ते <clears throat> आपल्याला भेटणारच आहे. आयुष्य काय एका दिवसाचं आहे का? पण हे आयुष्य डबल नसणार आहे, आई बाबा पण आपल्याला डबल नसणार आहे. त्यांच्यासाठी जर आपण काहीतरी केलं नाही तर आपलं जगणं व्यर्थ आहे. आपल्या जीवनामध्ये आपली एक गोष्ट कधी बी मित्रांनो ध्यानात ठेवायची की आपण कोणासाठी जगतो.
आपले विचार नेहमी कृतिवंत राहिले पाहिजेत. मित्रांनो, <clears throat> पहिला जमाना तो जमाना होता, पण आताचा जो जमाना आहे त्या जमान्यामध्ये तुम्हाला तुमच्या आईबाबासाठी काहीतरी करून दाखवणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि ते एका दिवसात होत नसतंय. ती गोष्ट काही एका दिवसात होत नाही अशी नाही आहे. तुम्ही काही पण करू शकता. आपले आईबाबाचं नाव रोशन करण्यासाठी आपल्याला <clears throat> आणि आपण आपलं जीवन कसं जगतो ते आपल्यावर निर्भर करते की आपण काय करायला पाहिजे. इतका जर विचार तुम्ही केला ना तुमच्या आईबाबाचा की आपल्याला नाही, आता आपल्याला आपल्या आजपासून आत्तापासून आपल्या आईसाठी जगायचं आहे आणि बाबासाठी जगायचं आहे. त्यांनी जे दिवस पाहिले ते दिवस त्यांनी माझ्यामध्ये नाही बघितले पाहिजे की आपल्या मुलांना पण तेच दिवस आपल्याला त्यांना दिसत आहे. <clears throat> सांगायचं उदाहरण हेच आहे की आपल्यामध्ये आपल्या आईबाबाला त्यांचं जीवन नाही दिसलं पाहिजे. आपल्या जीवनान आपलं जे जीवन आहे मित्रांनो ते आपल्या आईबापाला समर्पित करून टाका. कारण की आपल्या स्वतःला माहिती आहे की आपल्याला <clears throat> जेव्हा 9 महिने पोटात ठेवून जेव्हा आपल्याला जन्म देते ना, तर ती वेदना खूप वाईट असते. आणि <clears throat> एक फॅट लागलेला आहे मित्रांनो आजकालचा नवीन नवीन पळून जायचा. ते पळून जाणं जरा कमी करा मित्रांनो. कारण की कसं आहे ना, <clears throat> तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपली जी पोरगी असते ती पळून जर गेली ना मित्रांनो, म्हणजे पळून गेल्यावर आपल्या मायबापाला काय व्यथा होतात, काय वेदना होतात ना, ते मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. सांगायचा कार्यक्रम तर नाहीच आहे तो. नाते तोडणं मित्रांनो त्याच्यापेक्षा खूप सोपं आहे. नाते तोड धंदा आहे तो. बाप मुलाला बोलत नाही, मुलगा बापाला बोलत नाही, 2-4 वर्ष ते बाहेरच राहतात आणि ते काय हाल होतात मित्रांनो. बापा पळून जाणं तर ती आता प्रथा झालेली आहे. काय प्रेम आहे, अरे जितकं प्रेम आहे तितकं मायबापावर करा रे. <clears throat> मायबापा ह्या दुनियात आहेत तोपर्यंतच तुमची ताकद ह्या दुनियात राहणार आहे. एकदा का मायबापा गेले, किती पण पैसा द्या, नाही परत येणार. तुमच्यावर तुमच्या मायबापाशिवाय कोणीच प्रेम करू शकत नाही मित्रांनो, इतकं लक्षात ठेवा. आणि <clears throat> सांगायचं जर झालं ना तर आईबापाच्या बाऱ्यात सांगितलं तेवढं कमी आहे. मी <clears throat> जेव्हा पहिल्यानं विचार करत होतो ना तेव्हा मला खूप राग यायचा की माझ्यासाठी माझ्या आईबापानं काहीच ठेवलं नाही म्हणून कमवून. पण एक दिवस विचार आला की की त्यांनी आपल्यावर जे संस्कार टाकेले आहेत ते संस्कार माझ्यासाठी मूल्यवान आहेत. आणि मग आपल्या <clears throat> माझ्या वातावरणामध्ये ज्यांनी ते माझ्यासाठी केलेलं आहे ना, ते मी कधीच विसरू शकत नाही मित्रांनो. कारण की एवढं शिक्षण माणसाला कधीच देऊ शकत नाही. आपल्याला MPSCचे जर क्लासेस भारीचे जर लावायचे असेल तर आपल्याला पैसे मोजून लागतात, कितीतरी लाख, 10-15 लाख रुपयानं आपण ते शिक्षण विकत घेऊ शकतो. पण हे जे मायबाप आपल्याला जे समजून मोटिवेशन देतात ना, ते कुठंच फ्रीमध्ये नाही भेटत मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर जरूर करा. भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.